हा पाऊच मला माझ्या आईनी केदारनाथवरनं आणलाय, त्याच्यामुळे तो माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. खूप खूप साऱ्या लिपस्टिक्स आहेत, खूप साऱ्या, म्हणजे 1 2 3 4 5. ह्या पाऊचमध्ये 6 लिपस्टिक सापडल्यात मला. तारिणीपासून मी स्वतः मेकअप करायला लागली. म्हणजे मला मेकअप आधीपासून येतच होता, पण मला तेव्हा मी जरा कंटाळा करायचे. आमच्या फेसेसवर तर जवळजवळ 14-14 तास वगैरे मेकअप असतो. सो मेकअप रिमूव्हिंग आमच्यासाठी खूप महत्वाची <laughs> स्टेप आहे, खूप महत्वाची. नमस्कार, मज्जा पिंकच्या What's in my makeup bag या सेशनमध्ये मी शिवानी सोनार तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आत्ता तुम्ही आहात आमच्या व्हॅनिटीमध्ये. आम्ही आउटडोअरला शूट करतोय तारिणीचं आणि ज्याच्यासाठी आम्ही आता सगळे भेटलोय. थोडासा मध्ये वेळ काढून मी माझ्या मेकअप किटमध्ये काय काय आहे हे तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. बेसिकपासून सुरुवात करूयात. हा माझा स्किन केअरचा पाऊच आहे. हा पाऊच थोडा खराब झालाय आता, पण हा पाऊच मला माझ्या आईनी केदारनाथवरनं आणलाय, त्याच्यामुळे तो माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. सो ह्याच्यात बेसिक सनस्क्रीन आणि एक सीरम आणि मॉइश्चरायझर अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे एक मसाजर आहे, जे गरज पडली तर मी त्याच्यानी छान मसाज करते. त्याच्यात वेगळे वेगळे टूल्स आहेत. सो स्किन केअर झाल्यानंतर एक बेसिक 2-3 मिनिटाचा मसाज केला की आपला मेकअप पण छान बसतो. सो हे एक सीरम आहे, खूप इम्पॉर्टंट गोष्ट, कैलास जीवन आहे. <laughs> असा हा माझा मेकअपच्या आधीच्या स्किन केअरचा पाऊच आहे. ह्याच्यात माझे सगळे ब्रशेस आहेत, जे यूज करून करून थोडेसे खराब झालेत आता, पण या पडला एक, सॉरी. <laughs> सो ह्याच्यात सगळे ब्रशेस आहेत. मला बेसिकली तुम्ही माझं कपाट घरात येऊन सुद्धा कपाट उघडलं तरी खूप सारे पाउचेस मिळतील. आणि <laughs> माझ्या बॅगमध्ये जी मी सेटवर आणते त्या बॅगमध्ये सुद्धा खूप सारे पाउचेस असतात. सो मला सगळ्या गोष्टी अशा वेल ऑर्गनाईज ठेवायला खूप आवडतं, जेणेकरून हात घातला की हे सापडत नाहीये. हा झोन आता माझा राहिलेला नाही. आता प्रत्येक गोष्ट व्यवस्थित पाऊचमध्ये असते, जेणेकरून आपल्याला माहिती असलं पाहिजे, अरे हा ह्या या पाऊचमध्ये हे, सो लगेच सापडतं. आता महत्वाचे 2 पाउचेस. हा एक खूप मोठा पाऊच आहे. हा मी खास तारिणी, म्हणजे मला अशी एक सवय आहे की मी प्रत्येक शोच्या वेळेस नवीन पाऊच घेते मेकअपचा, जेणेकरून आपल्या लक्षात राहील की अरे हा हा पाऊच ना, हा हा त्या शोचा आहे, हा तसा हा माझा तारिणीचा <laughs> पाऊच आहे, हा सुद्धा आणि हा सुद्धा. हा आणि ह्या पाऊचची मजा अशी आहे की ह्याला इथे एक छोटू कप्पा आहे असा, ज्याच्यात हे सगळं अडकवायचा स्कोप आहे, ज्याच्यात मग तुम्ही काजळ, आयलायनर किंवा लिप लायनर्स किंवा आयब्रो पेन्सिल्स असे छान सेट करून ठेवू शकता, जेणेकरून ते तुटत नाहीत, पडत नाहीत, हरवत नाहीत, सगळ्यात महत्त्वाचं. सो हा एक पाऊच आहे. आणि हा ॲक्च्युली माझा डेली वेअरचा पाऊच आहे असं पण म्हणू शकतो आपण. म्हणजे शूटिंग व्यतिरिक्त जेव्हा मी कुठे जाते, तिथे जर आपल्याला थोडंसं काही मेकअप वगैरे करायची वेळ आली तर हा पाऊच मी कॅरी करते. बाकी हे सगळं मी कॅरी नाही करत, फक्त हा पाऊच मी कॅरी करते. ह्याच्यात टिकल्या आहेत ज्या खूप महत्त्वाच्या, त्या कलरफुल टिकल्या आहेत ज्या मला आवडतात त्या साईजमधल्या. हा एक मस्कारा आहे, सेटिंग मस्कारा, हेअर सेटिंगसाठीचा. खूप खूप साऱ्या लिपस्टिक्स आहेत, खूप साऱ्या, म्हणजे 1 2 3 4 5, ह्या पाऊचमध्ये 6 लिपस्टिक सापडल्यात मला आत्ता. आणि बाकी हे एक छोटू आयशॅडो पॅलेट आहे, मस्कारा आहे आणि हे एक टिंट आहे हुडा ब्युटीचं, जे मला फार आवडतं. सो ते पण मी बऱ्यापैकी वेळेला यूज करते. म्हणजे कधी कधी असंही होतं की मी अजिबातच मेकअप केला नसेल तर मी फक्त ते टिंट ओठांना आणि गालाला लावून बाहेर पडते. सो हा एक इम्पॉर्टंटवाला पाऊच आहे. आणि आता हा मेनवाला पाऊच जो सेटवर येतो आणि सेटवरच्या लागणाऱ्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. ह्या आधी असं व्हायचं की माझे मेकअप दादा असायचे आणि तेच मेकअप करायचे कंटिन्यू माझ्या आधीच्या सगळ्या शोजना. तारिणीपासून मी स्वतः मेकअप करायला लागली. म्हणजे मला मेकअप आधीपासून येतच होता, पण मला तेव्हा मी जरा कंटाळा करायचे, पण ह्या शोसाठी मी स्वतः मेकअप करायला स्टार्ट केलंय. सो हे एक प्रायमर आहे, हे मी वापरते. त्याच्यानंतर पफ <laughs> सनस्क्रीन स्टिक आहे ही. त्याच्यानंतर हे एक बेकाचं हायलायटर आहे. हे माझ्या मैत्रिणीने माझ्यासाठी दुबईवरनं आणलं होतं. कॉम्पॅक्ट नाही, ट्रान्सलुसंट पावडर आहे, सॉरी. सगळ्यात महत्त्वाचं आयलॅश कर्लर. मला जर कोणी विचारलं की शिवानी मेकअपची एकच गोष्ट जर तुला हवी असेल तर तू काय निवडशील, तर मी मस्कारा निवडीन. असं इतका मला मस्कारा आवडतो. पूर्वी नाही असं नव्हतं, पूर्वी मला काजळ किंवा आयलायनर खूप आवडायचा. आता गेल्या काही वर्षांपासून मला मस्कारा प्रचंड आवडतो आणि मी माझ्या स्वतःच्याच आयलॅशेसवर खूप खुश आहे की वाव, देवानी मला सगळ्यात छान आयलॅशेस दिले असं मला फार वाटतं. सो मला आयलॅश कर्लर खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. मस्कारा अगेन. बाकी कन्सिलर आहेत 2-3 शेड्समध्ये. तारिणीचा मेकअप बेसिकली खूप खूप लाईट आणि नॅचरल आपण ठेवलाय. तुम्ही बघितलाच असेल तर. ती कधीच हेवी मेकअप, मी आत्ता पण लग्नाच्या सिक्वेन्सला पण खूप हेवी काहीच केलेलं नाहीये. जस्ट हायलायटर जास्त आणि लिपस्टिक थोडी वाढवली, अदरवाईज नसतंच काही. सो माझ्यासाठी कन्सिलर्स खूप वर्क करतात, कारण माझ्या गालावर डार्क स्पॉट्स आहेत थोडेसे. सो मग ते कन्सील करायला मला कन्सिलर्स खूप लागतात.
आणि फाउंडेशन, जे लिक्विड फाउंडेशन आहे, जे पण मी याआधी कधी वापरलं नव्हतं. मी याआधी आपले जे ओरिजिनल मेथड आहे मेकअपची, जी कॅमेरा किंवा स्टेजवर यूज केली जाते, मग डर्मा किंवा डर्माचे जे कलर्स येतात ते यूज करून मग मी मेकअप करायचे. पण ह्या शोपासनं मी जरा बेसिक आणि नॅचरलमध्ये जायचं म्हणून लिक्विड फाउंडेशन यूज करायला लागली. सो येस, ही होती माझी मेकअप व्हॅनिटी. मेकअप स्टेप मला असं वाटतं की आत्ता मी जे फॉलो करते ते, झोप होत नाही, काम भरपूर असतं, शूटिंग स्केड्यूल हेक्टिक आहे, सो ब्लॅक सर्कल्स जिंदाबाद, ब्लॅक सर्कल असतातच कंपल्सरी. ते हाईड करण्यासाठी युजली आपण काय करतो, आपण डिरेक्टली कन्सिलर वापरतो. त्याच्याऐवजी मला असं वाटतं की तुम्ही जर किंचित ऑरेंज कलर करेक्टर वापरलं पहिले आणि मग त्याच्यावर कन्सिलर वापरलं तर ते खूप छान हाईड होतं आणि ते हलत नाही तो मेकअप. बेसिकली त्याला पटकन क्रीजेस येत नाही, तो कलर जात नाही, तो ग्रे वगैरे व्हायची काहीच भीती नसते. So colour corrector is a must, at least माझ्यासारख्या माणसांसाठी की ज्यांना इव्हन स्किन टोन नाहीये. मस्कारा, आयलॅश कर्लर आणि टिंट जे लिपस्टिक म्हणून पण वापरू शकतो आणि ब्लश म्हणून पण वापरू शकतो. सगळ्यात पहिल्या मेकअप वाचवायचा असेल तर स्किन केअरवर लक्ष द्या. स्किन केअरवर लक्ष द्यायचं असेल तर त्याच्यासाठी स्वतःच्या बॉडीवर <laughs> लक्ष द्या. त्याच्यासाठी चांगलं खा, खूप पाणी प्या आणि चांगलं म्हणजे गट हेल्थ चांगली राहील ह्याच्यासाठी खूप कष्ट घ्या. तुम्हाला मेकअपची गरजच लागणार नाही. हेल्दी स्किन टिप्स अगेन जे सगळेच सांगतात की पाणी खूप प्या, पण मला एक जर काही त्याच्यात ॲड करायचं असेल तर मी गेल्या एक 3-4 महिन्यांपासनं माझी स्किन खूप ड्राय होतीये म्हणून मला एकांनी कुमकुमादी तैलम वापरायचा सल्ला दिला होता की रात्री झोपताना, हल्ली आजकाल आपण ते खूप AM PM routine, मग नाईट रुटीनला हे लावा ते लावा, मग रेटिनॉल आणि मग असं तसं तसं असं खूप सगळेजण सजेस्ट करतात, जे मी केलंय, जे मी करते करायचे, पण आत्ता सध्या वेळच्या स्केड्यूलमुळे मला ते जमत नाही. मग पटकन करण्यासारखं काय, तर मला एकाने सजेस्ट केलं की स्किन मॉइश्चराईज राहण्यासाठी किंवा त्याच्यात हायड्रेशन व्यवस्थित राहण्यासाठी कुमकुमादी तैलम तेल असतं ते लावायचं आणि झोपायचं, बस, बाकी काहीच करायचं नाही. जे माझ्यासाठी खूप भारी वर्क झालंय, कारण स्किन खूप छान अशी प्लम्पी होते, मॉइश्चरायझर वेगळं लावायची गरज पडत नाही आणि त्याचा वासही खूप छान होतो. सो तुम्हाला असं रात्री झोपताना सुद्धा म्हणजे लावून फक्त बेसिक मसाज केला ना तरी छान झोप पण लागते. सो मेकअप.
मेकअप रिमूव्हिंगचे खूप सारे ऑप्शन्स आहेत आपल्याकडे सध्या अवेलेबल. माझ्याकडे मेकअप रिमूव्हिंगसाठी बाम आहे. म्हणजे मी आधी जेव्हा सुरुवातीला मी सुद्धा बेबी ऑइल वापरलेला आहे किंवा क्रीम्स वापरलेल्या आहेत वेगळ्या वेगळ्या. पण आत्ता गेल्या काही दिवस म्हणजे एस्पेशली तारिणीपासून मी मेकअप बाम वापरते, ज्याच्यामुळे ना काय होतं की तो लिटरली थिक बाम आहे जो जास्त महागही येत नाही. 450-500 रुपयापर्यंत मिळतो एवढा मोठा डबा. आणि मग तो वापरून जस्ट तू रोल करशील तर डोळ्याचा मेकअप, मस्कारा, एस्पेशली मी खूप मस्कारा लावते, त्याच्यामुळे माझ्या आयलॅशेस तुटायची मला खूप भीती वाटायची की खूप हे स्ट्रॉंग काहीतरी वापरलं तर ड्राय पडेल स्किन वगैरे, अशी मला भीती वाटायची. सो मेकअप बाम्स मी जेव्हा मेकअप रिमूव्ह करायला लागले तेव्हा ओठांचा किंवा डोळ्याच्या इथले बारीक बारीक मेकअप, कुठल्याही प्रकारचं इरिटेशन न होता तो व्यवस्थित निघायला लागला. आणि मग त्याच्यानंतर आपण डबल क्लेन्झिंग करतोच की एक क्रीमी क्लेन्झर वापरून तोंड धुवायचं आणि मग आपलं नॉर्मल फेस वॉश वापरायचं. हे करावंच, म्हणजे जे लोक रेग्युलरली मेकअप करतात त्यांना करावंच लागतं. आणि आमच्या फेसेसवर तर जवळजवळ 14-14 तास वगैरे मेकअप असतो. सो मेकअप रिमूव्हिंग आमच्यासाठी खूप महत्वाची <laughs> स्टेप आहे, खूप महत्वाची, की तो जर व्यवस्थित निघाला नाही तर मग पुढचे सगळे प्रॉब्लेम सुरू होतात. मग पिंपल्स, मग ऑइली स्किन, मग पॅचेस, मग रफनेस, हे सगळं हे होणार. तुम्हाला सगळ्यांना जर माझ्या ह्या छोट्या छोट्या टिप्स किंवा माझ्या मेकअप व्हॅनिटी बघून जर तुम्हाला छान वाटलं असेल तर प्लीज लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, thank you so much.